ओके.
नमस्कार, मी संपत विठ्ठल वामन, किल्ले शिवनेरी, जुन्नर. जुन्नरचं इथे कुणी आलेलं आहे का?
बघा किती लोक आहेत बघा जुन्नरचे. जुन्नरचे एवढे लोक आहेत.
सकाळपासून आपण सगळे सोबत आहे, पण असं मला वाटलं नाही का आपण सगळे जुन्नरचे आहोत. आपण सगळे पुणे जिल्ह्यातलेच आहोत. आणि मला इथे मी सांगू इच्छितो की आज माझी वाईफ आणि मी, आम्ही माझ्याकडे एकोणतीस एकर शेती आहे. सर, मागाशी ते दादांनी सांगितलं की केमिकलची खूप फवारणी वगैरे होती आहे, तर माझी एक रिक्वेस्ट असेल सर तुम्हाला की तुम्हाला जर इथून पुढे इथे काही भाज्या वगैरे लागल्या तर मी स्वतः बिना केमिकलच्या भाज्या इथे पुरवायची व्यवस्था तुम्हाला करेल सर, ती पण विना मोबदला, कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता मी माझ्या शेतीमधनं ती तुम्हाला मी एवढ्या सर्व लोकांसमोर आणि मीडियासमोर सांगतो की ती पुरवायची व्यवस्था मी करेल. आणि दुसरी गोष्ट, मला आज समजलं की या तुकाराम महाराजांच्या भूमीमध्ये किती ताकद आहे. आज आपण सकाळपासून बघतोय की सर नऊ ते दहा तास झाले आपल्यासाठी उभे आहेत. आपण उभे राहू शकतो का एवढा वेळ? आणि त्यांनी आपल्याला पण टिकवून ठेवलं एवढा वेळ. म्हणजे खरोखर ही एक दैवी शक्ती आहे, ही कोणालाही मिळत नसते. आणि सरांना खरोखर एकदा टाळ्या वाजून सरांचं खरंच स्वागत करा तुम्ही. सर, तुम्ही जी गोष्ट शेवटला सांगितली, आपण सगळे भावनिक झालो होतो की आपण आई, गाई आणि बाई याबद्दल आपण जी माहिती सांगितली, खरोखर गोहत्या ही थांबली पाहिजे. आणि हे नुसतं ऐकून होणार नाहीये. दूध हे खरोखर बंदच करा. माझ्या घरामध्ये रोज दोन लिटर दूध लागतं माझ्या मुलाला आणि माझ्याकडे एक छोटा डॉगी आहे त्याला. परंतु सर, मी आज सांगतो तुम्हाला, उद्यापासून माझ्या घरातलं दूध नक्की बंद असेल.
याला म्हणतात निर्णय.
हो, उद्यापासून बंद असेल. आणि गोहत्येबद्दल जर आपण बघतोय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक नुसतं बोलतायत की गोहत्या बंद झाली पाहिजे, बंद झाली पाहिजे, परंतु नुसतं बोलून होत नाही ह्या गोष्टी. या या गोष्टींसाठी आपण स्वतः त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे. आज आमच्या जुन्नरचे भरपूर लोक आले, जुन्नर झालं, संगमनेर झालं, या भागामध्ये सर खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोहत्या होत असतात आणि तिकडनं तस्करी होत असते. आपल्या या पुणे नाशिक हायवेनी भरपूर गाड्या पकडल्या जातात. सर, मी एक शेतकरी आहे, परंतु मी या सर्व गोष्टींना नेहमी सामोरं जात असतो, मी बघत असतो काय होतंय काय नाही ते. परंतु सर, तुमच्याकडनं एक ऊर्जा भेटली आणि त्या ऊर्जेमधनं शंभर टक्के आम्ही या गोष्टीवर काम करू. मी स्वतः तुम्हाला याच्यामध्ये दिसेलच. धन्यवाद सर, thank you.
सगळ्याच प्राण्यांची हत्या थांबली पाहिजे.
हो सर,
धन्यवाद सर. तुम्ही एकदा फोन नंबर, नाव, एकच मिनिट, हां, नाव आणि फोन नंबर.
माझं नाव संपत विठ्ठल वामन. माझा नंबर आहे nine five six one two seven two four six eight.
धन्यवाद सर, या ठिकाणी तुम्ही तुमचं फीडबॅक दिलात. धन्यवाद, प्रणाम, आभार.